होय हो.
बोला.
असा कोणता प्राणी आहे जो आधी आपल्या शिकारीला जाळीत ओढतो आणि नंतर तडफडून तडफडून मारतो? बोला ना, सांगा ना.
No, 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 no.
हो, जेवायला आज काय बनवू?
जेवायला का? आमरस, पुरी भाजी, रबडी, श्रीखंड, बालुशाही.
काय काय म्हणले?
अरे याच्यातलं काहीच बोलू नको, आपलं साधं जेवण बनव नाही का? मी चटणी भाकर खाईन.
मी वेगळं ऐकलं का?
नाही, अरे मी हेच बोललो, आपलं साधं बनव. मित्रांनो, बायकोवर बोल चार शब्द प्रेमाचे बोललेले लय दिवस झाले, आज सुट्टी म्हटलो, चला आज निवांत गप्पा मारतो बायकोवर. मित्रांनो चला. रुचिका ऐ.
काय काय झालं?
No, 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 no.
मित्रांनो, उद्या मला आहे ना तुम्ही दसऱ्याच्या आधी अजिबात शुभेच्छा देऊ नका राव. तुम्ही बोलून जातात हॅपी दसरा आणि दुःख सारं विसरा. माझं दुःख मलाच माहिती आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मला शुभेच्छा देऊ नका तुम्ही उद्या.
काय हो, व्हिडिओ बनीत बसलेत, फरशी ते पुसली का? भांडे घासले का? पाळा पडलाय, उठा लवकर, ते करा बंद.
चला मित्रांनो, भेटू आपण नंतर.
काही माणसं म्हणतात मला चाळीस हजार पगार आहे, तू दहा लाख भरले, दहा लाखाचं व्याज चाळीस हजार आहे, तुला पगार नाहीये. तुला अक्कल नव्हती म्हणून तो साहेबाचं सांभाळायला दिले, साहेब मुद्दल वापरीतोय तुला व्याज देतोय. आता तुमची बायको तुम्हाला बोलती ना, आमची काय ओवाळी ती का? एवढंच बा, तुमची वाटेव बोलती ना, आमची दार लावून बोलती, पण बोलतीच ना घरोघर मातीच्या. काय काय तुला आहे का गर्लफ्रेंड? प्रयत्न चालू आहे का? प्रयत्न चालू आहे पण प्रयत्नाला फळ नाही.
No, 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 no.
मी कोणाचं काय बिघडवलंय राव? लोक मला इतके पाठीमागं शिव्या देतात राव, काय कळत नाही राव मी काय बिघडवलंय त्यांचं राव. त्यांच्या शिव्यामुळे माझ्या पाठदुखीचा त्रास व्हायला लागला मला यार.
No, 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 no.
हट रे, उठ, चल.
तुम्ही गप्पा बसा का, लास्ट सांगते,
हा, चल चल, काय करायचं करून घे जा, उठ.
लास्ट सांगते, मी तुम्हाला बघून घेईन.
हा बघ बघ, काय बघायचं बघ. काय उठ. लाईव्ह पन्नास भेटतील मला, उठ तुझ्यासारख्या, उठ.
अजून काय खोड गेली नाही, अजून पण माझ्यासारखीच पाहिजे का?
काय जातेस किती? उठ ना.
पन्नास भेटतील.